माझे फेवरेट आणि आपल्या काठे सरांचे मोठे भाऊ संजय भाऊ, भाऊजी सर सर माझा. आणि so hey guys, good morning. पहिलं तर स्वागत करतोय पुन्हा एका न्यू व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही आलेले आहेत मी ज्या ठिकाणी आमच्या आपल्या डे म्हणजे यूट्यूब लाईनमध्ये आम्ही सुद्धा सुरुवात केली होती त्या ठिकाणी आज आम्ही आलेले आहेत आणि तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन की या ठिकाणी म्हणजे माहिती आहे का बरेचसे असे मोठे मोठे कलाकार, जेणेकरून जगदीश पाटील सर आलते, आत्माराम पाटील सर आलते, त्याच्यानंतर आपला फेवरेट ॲक्टर तसाच कलाकार साई भोईर ते पण आलते. म्हणजे या ठिकाणी आम्ही सुरुवात केली ह्या घरापासून. तर आज बघू शकता यार, इथे मागे ह्या घरापासून आम्ही सर्व स्मित म्युझिक या ग्रुपचा पूर्ण ग्रुप, या ग्रुपमध्ये कोण कोण होतं तुम्हाला सगळा व्हिडिओ मी दाखवायचा प्रयत्न करेन आणि छोटीशी व्हिडिओची क्लिप ती पण मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. व्हिडिओ नक्की बघत राहा आणि व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर नक्की पूर्ण लास्टपर्यंत बघा. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर भावानो, माझे फेवरेट आणि आपल्या काठे सरांचे मोठे भाऊ संजय भाऊ, भाऊजी सर सर माझा. आणि सुरुवात कशी आपण केलेली आहे एकदम मस्त नाही ते, म्हणजे आम्ही झिरो होतो सर्वजण आणि भाऊ तो होतेच आमच्या सोबत आणि त्यांनी पण मस्त दिवस घालवले आहेत आपल्यासोबत. आम्ही मोठे मोठे कलाकार यायचे, साई भाऊ तसेच पाटील सर, जगदीश पाटील सर ते पण आलते. मस्त होऊन गेलं ना ते एक नंबर. कारण का तो फॅमिली फंक्शन एवढा मोठा झालता की ठिकाणी जो होता ना अख्खा हॉल भरलेला, इथं पब्लिक म्हणजे एवढी होती ना की काय सांगू, मस्त फुल गचगजून भरलेला. <laughs> तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत नाही रे. तर भावानो, इथे आम्ही आलेले आहेत. हॅलो. तर भावानो, इथे या ठिकाणी सर्व आहेच आणि तुम्हाला माहितीच आहे की काठे सरांचा जो डी जे आहे तो इथे आहेच ऑलरेडी. आणि आतमध्ये भरपूर असे आतमध्ये तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो की या ठिकाणी यो हा कोपरा तुम्हाला लक्षात असेलच मित्रांनो. मित्रांनो या ठिकाणी सर्वजण प्रॅक्टिस करायची. आता इथे बेड ठेवलेले आहे आणि या ठिकाणी आम्ही सर्वजण, मी सर्वांना लीड करायचो, म्हणजे सर्वांना शिकवायचा प्रयत्न करायचो की डान्स कसा करायचा, डान्स रिहर्सल कशी घ्यायची, ती मी या ठिकाणी सगळ्यांचे करायचो. तर या ठिकाणी कोण कोण होतं मी या व्हिडिओच्या क्लिपमध्ये तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन आणि बघा व्हिडिओ.
Step change change change. हम्म.
ही स्टेप नाही मला.
आणि <laughs> मामे <laughs> मी आहे, मी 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 तर इथे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. इथे फर्स्ट होता ती म्हणजे साक्षी डोंगरे, आपली फेवरेट ॲक्टर, आणि त्याला मी पहिला फेवरेट नाव दिलं ते म्हणजे सफेदी की चमकार, <laughs> सॉरी पहिलं तर. आणि त्याच्यानंतर बाकीचे मंडळी जी होती, आपला एक काय रे नाव यार त्याचा, आपला कलाकार सॉरी ॲक्टर्स, साईड ॲक्टर्स म्हणजे बॅकग्राऊंडला डान्स करणारा रुपेश कडव भाई माझा, आणि त्याच्यानंतर रोशन रावते होता, त्याच्यानंतर भालेराव सरांची एक इथे मुलगी डान्स करायची, त्याचे बरेच. तर भावानो असा होता हा आठवणींचा ब्लॉग. कसा वाटला आपला जुन्या आठवणी ज्या होऊन गेलेल्या आपल्या कलाकार कलाकार शेवटी झाले, त्याच्यानंतर ॲक्टर्स कलाकार सगळेच, सिंगर वगैरे सगळेच, कारण का या घरापासून खरंच आमच्या खूप आठवणी आहेत जुन्या, आणि त्या आठवणी म्हणजे खरंच आठ म्हणजे आज ते दिवस आठव आठवायचा प्रयत्न करतो ना की खरंच खूप बरं वाटतंय. कारण का आम्ही म्हणजे स्ट्रगल केला तर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो की कोणत्या घरापासून आम्ही स्टार्ट केला, आणि या घरापासून बरेचसे जण कलाकार आज तुम्ही त्यांना खरंच प्रेम प्रेम देताय तुम्ही. ते पहिला म्हणजे आपला रोशन रावते तुमचा सिंगर, आपला सर्वांचा लाडका सिंगर तर आहेतच. त्याच्यानंतर ॲक्टर कलाकार मध्ये तिचा आज नंबर वन असो किंवा कोणते असो, पण साक्षी डोंगरे ती पण आहे इथेच. त्याच्यानंतर भालेराव सरांची मुलगी ती पण इथेच याच ठिकाणी सक्सेस झालेली आहे. त्या ते भालेराव सरांची मुलगी म्हणजे ती एक गाणं आहे बघा आपले काठी म्युझिक चॅनलवरती आहे, <laughs> काठी म्युझिक चॅनलवरती सॉन्ग आहे, ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. नक्की क्लिप बघा या व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये मी दाखवायचा प्रयत्न करेन. त्याच्यानंतर आपला सर्वांचा लाडका म्हणजे कलाकार तसा राहुल सुतार, तो पण इथेच याच घरामध्ये. सर्व म्हणजे आम्ही कलाकार जेवढे जेवढे आहेत ना सर्व ह्या घरापासून पुढे गेलेले आहेत, आणि ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करून. आणि मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितला असेल मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर खरं तुमचा मनापासून आभार. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितला तर मित्रांनो व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करत राहा, आणि चॅनलला वाटला तर नक्की भावाला सपोर्ट करायचा प्रयत्न करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जावा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत व्हिडिओ मी इथेच एंड करायचा प्रयत्न करतो. चल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय.